मुख्यमंत्र्यांच्या बनावट व्हिडिओ प्रकरणी मोठी अपडेट ही समोर आलेली आहे. वरद काकींची सायबर विभागाकडून चौकशी सुरू आहे. सायबर विभागाकडून काकींच्या मोबाईलची सुद्धा तपासणी केली जाते आहे. काकींना व्हॉट्सअॅपद्वारे व्हिडिओ मिळाल्याचा प्राथमिक अंदाज हा वर्तवला जातोय. वरळीमधील पद्माकर आंबोळकरनं हा व्हिडिओ प्रकाशित केला होता. तर मुख्यमंत्र्यांच्या बनावट व्हिडिओ प्रकरणी आता तपास सुरू झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन,
जगदीश, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा बनावट व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या बारा विविध सोशल मीडियावरील खातेधारकांविरोधात अठ्ठावीस डिसेंबरला महाराष्ट्र सायबर विभागाने गुन्हा नोंदवला होता.
हम्म
फडणवीस यांच्या भाषणातील नेमके संवाद बाजूला काढून त्या आधारे हा खोटा व्हिडिओ तयार करण्यात आला असल्याचं सायबर पोलिसांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात भाजपने सायबर सेलकडे तक्रार केली होती. त्या आधारे गुन्हा नोंदवून व्हिडिओ तयार करणारी व्यक्ती आणि तो पसरवणाऱ्याचा शोध पोलिसांकडून सुरू केला गेला होता. तपासादरम्यान मुंबईच्या वरळीत राहणाऱ्या वरद तुकाराम कांकी नावाच्या व्यक्तीला आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करण्यात सहभाग असल्याच्या संशयातून चौकशीसाठी आज आणण्यात आलं होतं. यावेळी त्याचा मोबाईल जो आहे तो जप्त करण्यात आला होता आणि हा मोबाईल ज्या वेळेला तपासला होता त्या मोबाईलमध्ये फेराफेर केलेला व्हिडिओ असल्याचं आढळून आलेलं आहे आणि प्राथमिक निकषानुसार हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मिळाला असल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढील तपासात
दरम्यान चेतन, आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करणार आहेत, कोणती शिक्षेची तरतूद केली जाणार आहे?
जगदीश, या प्रकरणात हा जो व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे कांकी याला, त्याचा त्याचा देखील शोध लागलेला आहे. पद्माकर आंबोळकर वरळीत राहणारा हा व्यक्ती आहे ज्यांनी हा व्हिडिओ जो आहे हा ग्रुपमध्ये टाकला होता.
हा
या प्रकरणात आता आंबोळकर याला समन्स बजावण्यात आलेला आहे आणि उद्या या संदर्भात चौकशी जी आहे ती त्याची केली जाणार आहे. आणि पोलिसांकडून असं देखील सांगण्यात आलेलं आहे की या प्रकरणातील उर्वरित जे आरोपींचा शोध आहे तो घेण्याचा प्रयत्न सध्या महाराष्ट्र सायबर विभागाकडून सुरू आहे. जगदीश.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.